काय तर टेन्शन घेतलं, स्वराचं घेतलं काय? तर झालेलं असं आहे की तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक जी नात असते ती आजीच्या जीवाचा तुकडा असते. आणि स्वराच्या बाबतीत असं झालेलं की माझ्या पहिला डायव्हर्सची वेळ आली होती. स्वरा तेव्हा भरपूर लहान होती, मी माहेरगावी जॉब करत होती, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा जास्त प्रेम, केअर, काळजी जे काही आहे ना ते माझ्या आईने घेतली होती तिची. त्याच्यामुळे आईना दिवसभर तिचा विषय काढत राहते, तिच्या शाळेतून काही मेसेज आला का, हे आलं का, ते आलं का. तर झालेलं असं की काल मी एक व्हिडिओ आईला दाखवला जो की तिच्या शाळेतून आलेला होता आणि तिने तो व्हिडिओ बघितला, तिला स्वराची आठवण आली आणि भरपूर ती रडली आणि संध्याकाळी तिची इतकी बी पी लो झाली की डायरेक्ट तिला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे my lifeline Swara and Swaraj. तर कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर सगळ्यात अगोदर तर तुमच्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही सर्वजण मला समजून घेत आहे आणि कमेंटमध्ये प्रत्येक व्यक्तीचा हा शब्द आहे की ताई काळजी करू नको, तुझी मुलगी कोणत्या तरी चांगल्या पोस्टवर जाणार, रडू नको, स्वतःला समजूत घाल, अशी तशी भरपूर तुम्ही मला समजूत घालत आहे. Thank you so much की तुम्ही मला सर्वांनी समजून घेतलं. आणि एक आई दुसऱ्या आईचं दुःख समजू शकते, परंतु झालेलं असं आहे की मी जेव्हा रडते ना तेव्हा माझी आई तिचे अश्रू दाबून ठेवते किंवा ती दिसू देत नाही, कारण दुःख तर तिला पण माझ्याच एवढं झालेलं आहे, कारण मी तिची मुलगी आहे आणि माझी स्वरा मुलगी आहे. परंतु तुम्हाला सांगते, माझ्याहूनही जास्त केअर काळजी माझी आई स्वराची घेत होती. मी बिनधास्त जेव्हा कोणत्या तरी गावाला जात होती, प्रमोशनसाठी जात होती, तर ओन्ली ऑन माझ्या आईवर विश्वास ठेवूनच मी जात होती, कारण आपल्या आई एवढा विश्वास आपण जगात कोणावरच ठेवू शकत नाही. माझी मुलगी समजा एवढी लहान होती ना, समजा स्वरासुद्धा मरणाच्या दारातूनच वाचलेली आहे. जेव्हा ती झाली होती ना तेव्हा भरपूर तिलासुद्धा खर्च आला होता आणि खूप क्रिटिकल कंडिशनमध्ये स्वरा म्हणजे वाचलेली आहे आणि आम्ही तिला कोणत्या कंडिशनमध्ये वाचवलेलं आहे तर सांगू शकत नाही. स्वराजच्या वेळेस जसे मी पैसे मागितले होते ते तेव्हासुद्धा माझी तशीच कंडिशन होती स्वराच्या वेळेससुद्धा, परंतु तेव्हा माझ्या आईने सोनं वगैरे गहाण ठेवून वगैरे स्वराला वाचवलेलं आहे. त्याच्यामुळे आईला पण तिची भरपूर अशी काळजी आहे. आणि तीन आम्ही जेव्हापासून सोडून आलो ना तेव्हा आई नुस तेव्हापासून आई नुसतं स्वराचा विषय घेते, स्वराचा विषय केला घेते. स्वराला हे आवडत होतं, स्वरा ही चॉकलेट खात होती, स्वरा अशी करत होती, स्वरा तशी करत होती नुसतं. म्हणून मग आम्ही काय केलं की काम करत होतो की जेणेकरून कामं एक्स्ट्रा घरातली काढत आहो की जेणेकरून आईला दिवस माहिती पडले नाही पाहिजे. म्हणून मी आज घरातल्या ज्या गोधड्या वगैरे होत्या ना ते धुवायला काढल्या, जेणेकरून आईचं मूड जे आहे ते डिस म्हणजे इकडं लागून जाणार, मन रमणार कशात तरी. कधी आम्ही घराची साफसफाईच करतो तर कधी आम्ही काही करतो, परंतु आई तो पण विषय काढतेच.
की असं काही काम करायला बसलो की स्वरा मध्ये मध्ये यायची, स्वरा पाईप पकडायची, स्वरा अशी करायची तशी करायची. त्याच्यामुळे कसं आहे, आपण ज्या व्यक्तीवर जास्त प्रेम करतो आणि त्याची वारंवार आठवण किंवा हे, तर त्याच्यामुळे आपल्याला हे होतं आणि आपल्याला जास्त दुःख झाल्यामुळे मग काय होतं, आपली बी पी लो होणे, हे होणे, ते होणे. तर आईने इथं ना माझे जे ब्लँकेट वगैरे होते, कारण आता पावसाळा वगैरे येणार होता, तसं गणेशजीला मी सगळ्यात अगोदर चहा नाश्ता दिला, स्वराजलासुद्धा चिकूचं चिकू शेक करून दिलं. आणि नंतर मग आई म्हणे चल आपण वाकडा वगैरे धुवून काढू. तर आम्ही सर्व घरातल्या वाकडा वगैरे धुवून काढल्या. त्याच्यानंतर वरची टेरेस आहे ना, तिथं माती वगैरे भरपूर झाली होती आणि या मातीमुळे पाय घसरण्याची खूप जास्त शक्यता होती. तर आईने सर्व म्हणजे मन रमण्यासाठी हे सर्व माळीसुद्धा धुवून आणली. आणि आई खरंच माझी खूप काळजी घेते. आई बोलली की तू जर या माडीवर गेली वगैरे आणि घसरत घसरली वगैरे, तर आईनं सर्व टेरेस्ट वगैरे पण माझ्या धुवून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि दुकानाचं काम चालू आहे, जे की मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि आता काय आहे, दोन दिवसांनी तर स्वराचा कॉल येणारच आहे, म्हणजे मंगळवारी, कारण तिच्या शाळेवाल्यांनी टाई हे टाकलेलं आहे की बाबा म्हणजे हे की येणाऱ्या मंगळवारी साडेतीन ते साडेपाच या दरम्यान तुमच्या मुलीचा तुम्हाला कॉल येणार आहे. तर आता इथं सर्व स्वयंपाक वगैरे झाला, आई पण जेवली, मी पण जेवली, गणेशजी पण जेवले. आणि हे आमच्या शॉपचं काम तुम्ही बघू शकता. हे जे शॉप आहे आता समोर पण ताट्या वगैरे लावायचं आहे, परंतु पाणी आलं त्याच्यामुळे काम बंद ठेवावं लागलं, नाहीतर एकाच दिवसात हे काम होणार आहे. आणि हे शॉपचं काम पण लवकरात लवकर करण्याचं एकच कारण की स्वराच्या आठवणीत आपण घरी र राहू रडू आणि मग ते तिला पण कळणार आल्यानंतर, कारण ती आधीच बोलून घेत गेली होती की मम्मा मी गेल्यानंतर तू रडणार नाही, आल्यानंतर मी तुझे सर्व व्हिडिओ पाहणार, कोणाला बोलायचं नाही, कोणासोबत भांडायचं नाही. म्हणजे एवढ्या लहान वया वयात मला ती खूप आजीबाईसारखं समजून गेलेली आहे. त्याच्यामुळेच आता मी एक शांत बसलेली आहे आणि कोणाला पण काही म्हणत नाही आहे.
तर बघा घरचे कामं सगळे झालेले आहेत. मला तर एवढं टेन्शन आलं होतं बाबा, मी वाकडा वगैरे धुतल्या, त्याच्यात पाणी आलं. अरे वा, स्वराचा व्हिडिओ आला. अरे बाई, चल चल स्वराचा व्हिडिओ आला, चल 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 व्हिडिओ आला स्वराचा, मी बघते आणि तू नंतर बोलते, ठीक आहे.
झालं स्वराज, काय झालं? हा आजीला काय झालं? दाखव बरं आजीला काय झालं. कायचं टेन्शन घेतलं? स्वराचं घेतलं काय? स्वरा स्वराज तर करत राहतो तू दिवसभर. आता तिथे मंगळवारी कॉल येईन तर सांगा लागेल, बाई तू आजी तू लय टेन्शन घेऊन आली म्हणीन, आजीला सलाईना आणि बिलाईना लागून आले म्हणे. हम्म तिचं टेन्शन घेऊन आली काय? मग तीन दिवस झाले तिला सोडून येतो, तिचाच विषय तिचाच विषय तिचा विषय आता कम करा घेणं. ते चांगलं शिक्षणासाठी गेली, ते मिलिटरीत गेली काय?
एवढा विचार करून आली तिचा. आता येतेच ना दोन दिवसानं कॉल तिचा.
मम्मी हे बॅग
जरासं मन मजबूत करा लागते, हे करा लागते. तिच्या शिक्षणाचा विषय आहे. आपल्या इथं काय भेटत होतं तिले? तिथं जाऊन आली तर हुशार तरी बनून येईन जरा.
तर माझे दुपारचे कामं वगैरे आरोप आटोपले होते आणि कामं आटोपल्यानंतर मग मी असंच सहज म्हटलं जायचं बा खाली बसायला. तर तेवढ्यात र संडे होता, तर संडेला त्यांनी त्यांच्या शाळेत घेतली होती ड्रॉइंग. म्हणजे मुलांना बोर नाही झालं पाहिजे म्हणून त्यांनी ड्रॉइंग घेतली, संगीत खुर्ची घेतली, काही गेम्स घेतले आणि त्यांचे व्हिडिओ त्यांनी आमच्या व्हॉट्सअपला पाठवले आणि ते आम्ही बघितले. मग काय, मम्मीची बी पी झाली लो, आईला मळमळ झाली, उलटी झाली. नंतर मग मी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली आणि तिथं आई डॉक्टरनी आईला मेडिसिन दिलं, एक सलाईन वगैरे लावली. नंतर सलाईन वगैरे आईने लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. मग मी आईला समजून सांगितलं की बाबा एवढं काही टेन्शन घेऊ नको आणि अजून कोणत्या दुसऱ्या गोष्टीचं जर घेत असेल तर ते पण सांग. तर त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे सर्व बाकीच होता.
थांब
गणेशजी गेले होते शॉपचं काम करायला.
आजीले तुला समजत नाही का म्हणा?
आणि नंतर मग इथे स्वराज आजीसोबत गप्पा गोष्टी करू लागला की आजी तुला काय झालं, तू गोळ्या घे, तू टेन्शन घेऊ नको आणि स्वरा दिदी गेलेली आहे शाळेला, असं तो भरपूर गोष्टी आजीला समजून सांगत होता.
दीदी शाळेत गेली म्हणा. ए पिल्लू, दीदीला सांगू का म्हणा?
आणि तुम्हाला तर माहिती आहे बिचारी स्वरा गेली, स्वराज तिकडं हॉस्टेलला गेलेली आहे, तसा स्वराज पण एकटा पडलेला आहे, त्याच्यासोबत कोणी खेळायला नाही, त्याच्यासोबत कोणी भांडायला नाही, तरी पण एवढंसं लेकरू आजीला समजावत होतं.
दीदीला सांगू का म्हणा?
त्याच्यानंतर मग आजीची सलाईन झाली तर स्वराज म्हण बोलला की मी आजीला उठवतो. खरंच आजी आजीचं आणि नातीचं नातं किती वेगळं असते ना, की ते आपण कधीच विसरूसुद्धा शकत नाही, एवढं त्यांच्यात प्रेम असते. आजीचं आणि स्वराचं आणि आईचं पटत नव्हतं, खूप भांडण करत होत्या. आजी तिला काही बोलली की लगेच ती म्हणे तू आजी अशीच आहे, तू आजी तशीच आहे. आणि आता बघा एकमेकीसाठी कशी रडापडी चालू आहे, बरोबर ना. नंतर त्याच्यानंतर ना आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मग आईला मी डॉक्टरनी बोलले होते की घरी गेल्या गेल्या एक मेडिसिन म्हणजे एक गोळी आईला द्या आणि नंतर जेवणानंतर द्या. आणि डॉक्टर बोलले होते खिचडी द्या, म्हणजे पातळ द्या. तर त्याच्यामुळे मी आल्याबरोबर आईला ही दिलं, म्हणजे गोळी वगैरे दिली, पाणी वगैरे दिलं. म्हटलं चहा वगैरे घेते का सांग. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आईला आता परवाच्या दिवशी गावाला पण जायचं आहे, तर इथं आईला मी एक ही दिलेली आहे गोळी वगैरे आणि म्हटलं चल मी स्वयंपाक वगैरे करून घेते. नंतर मी आईसाठी मस्तपैकी फोडणीची खिचडी केली, बटाटा गोबी टोमॅटो वगैरे टाकून आणि खिचडी वगैरे केलेली आहे. आणि गणेशजी तर आज त्यांच्या मित्रासोबत बाहेर गेले होते जेवायला. तर आईला फायनली मी खिचडी वगैरे आणून दिलेली आहे. आईला म्हटलं तू खिचडी खा, नंतर मी गोळ्या द्यायला तुला येते. नंतर मी वर गेली, वर गेल्यानंतर मी स्वराजला पण जेवण वगैरे दिलं आणि स्वराज
त्याच्या दीदीचं
काय झालं आजीला? टेन्शन घेते कोणाचं?
नंतर मग आम्ही गो खाली गेलो, आईला गोळ्या वगैरे दिल्या. नंतर आईला शांततेनं झोप लागली. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच सांगा. लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आता ना मी आईला ना स्वराचे व्हिडिओज दाखवत नाही जाणार, बस झालं. आणि ते बघा, तेवढीशीच खिचडी खाल्ली आईने. चलो.